सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. जिल्ह्यात मुलींच्या घटत्या जन्मदराच्या पार्श्वभूमीवर गर्भलिंग चाचणी रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कडक पावले उचलण्याचे संकेत दिले आहेत. या अंतर्गत सोनोग्राफी व गर्भपात केंद्रांवर अचानक छापे टाकण्याच्या सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिल्यात. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या आरोग्य विभागाच्या आढावा बैठकीत लिंग गुणोत्तर, साथरोग परिस्थिती, जन्ममृत्यू नोंदणी व क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाबाबत सखोल चर्चा करण्यात आली. निसर्गाचं वरदान लाभलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरलाय, तरी देखील डोंगरावरील पाणी धीम्या गतीने धरणात विसावत आहे. बुधवारी सायंकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 47.70% तर निळवंडेचा 41.73% पोहोचलाय. यावरून गुरुवारी भंडारदरा धरण निम्मे भरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मान्सूनचे आगमन झाल्यापासून काही दिवस जोरदार बॅटिंग केल्याने मोठ्या प्रमाणात नवीन पाणी धरणात जमा झाले आहे. त्यामुळे जून महिन्यातच दोन्ही मोठी धरणे भंडारदरा आणि निळवंडे निम्मे भरण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. प्रसिद्ध शनी शिंगणापूर देवस्थानच्या नावे तयार करण्यात आलेल्या बनावट ॲप प्रकरणाचा येथील सायबर पोलिसांकडून तपास सुरू असून गुगलकडे मागविलेली माहिती पोलिसांच्या हाती लागली आहे. 5 प्रकारांचे बनावट ॲप तयार करून त्याद्वारे भाविकांकडून ऑनलाईन पैसे वकळण्याचा प्रकार उघडकीस आला. धक्कादायक बाब म्हणजे बनावट ॲप्स महाराष्ट्राबाहेरील परप्रांतीय व्यक्तींकडून तयार करण्यात आली असून यासाठी परप्रांतीयांचे मोबाईल नंबर व ईमेल ID वापरले गेलेले आहेत, असाच प्राथमिक अंदाज पोलीस तपासातून पुढे आलाय. साईबाबा संस्थानने प्रायोगिक तत्वावर सुरू केलेल्या ब्रेक दर्शन योजनेमुळे संस्थांच्या उत्पन्नावर प्रतिकूल परिणाम झाल्याचे समोर आले. विशेष म्हणजे जनसंपर्क विभागातून शिफारसधारक भाविकांकडून शुल्क पासद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नात जवळपास 50% घट झाली आहे. संस्थान तदर्थ समितीने या निर्णयाचा तातडीने पुनर्विचार करावा, अन्यथा संस्थांच्या अर्थकारणावर विपरीत परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जाते. नाशिक जिल्ह्यातील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून नगरमार्गे पंढरपूरकडे चाललेल्या संत निवृत्ती महाराज पालखी व दिंडीमधील वारकऱ्यांचा भरधाव वेगातील दुचाकीने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना नगर सोलापूर महामार्गावर दहिगाव परिसरात मंगळवारी रात्री 8:30 ते 8:45च्या सुमारास घडली. दत्तू किसन उगले असे या मयत वारकऱ्याचे नाव आहे. दत्तू उगले हे त्यांच्या पत्नीसोबत या दिंडीत आले होते. दिंडीने नगर शहरातील मार्केट यार्ड परिसरात मुक्काम केल्यानंतर ती 24 जून रोजी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली होती.
सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गुंतवणुकीच्या नावाखाली अनेकांना कोट्यवधींना गंडा घालणाऱ्या VIPS group of company प्रकरणी कर्जत तालुक्यातील आंबीजळगाव येथे सक्त वसुली संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी शुक्रवारी आरोपी किरण पितांबर अनारसे व त्याचा भाऊ अशोक पितांबर अनारसे यांच्या घरी छापा टाकला. सुमारे 10 ते 12 तास त्याची कसून चौकशी केली. यामध्ये प्रमुख आरोपी विनोद खुटे, संतोष खुटे, मंगेश खुटे यांच्याशी दुबईशी संबंधित काही महत्त्वाचे पुरावे मिळाले आहेत. कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू या भागातील विनोद खुटे यांनी मेसर्स VIPS या नावाने एक ग्रुप स्थापन करून त्या अंतर्गत अनेक कंपनीची निर्मिती केली आणि त्यामध्ये गुंतवणूकदारांकडून कोट्यवधी रुपयांची रक्कम कर्जत, जामखेड, अहिल्यानगरमधील काही तालुके तसेच राज्यभर आणि राज्याबाहेरील गोळा केली. ही रक्कम बनावट कंपन्या व खात्याच्या माध्यमातून व्यवहारात आणली गेली. त्यानंतर हवाला ऑपरेटरच्या माध्यमातून पैसे भारतातून दुबईला पाठवण्यात आले. जामखेड शहरातील नगर रोडवरील एका अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या हॉटेलवर परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने छापा टाकत 11,025 रुपयांची दारू जप्त केली आहे. जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पोलिसांचे विशेष पथक तयार करून सदर पथकास जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने सोमवारी जामखेड येथील हॉटेल कृष्णा येथे छापा टाकत देशी विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. जिल्ह्यात खरीप पेरणीला वेग आला असून आतापर्यंत 2,98,128 हेक्टर क्षेत्रावर खरीप पेरणी झाली आहे. सरासरी 43% पेरा झाला आहे. नेवासा तालुक्यात सर्वाधिक 78.72% पेरणी झाली आहे, तर सर्वात कमी 4.55% पेरणी कोपरगाव तालुक्यात झाली आहे. पेरणी क्षेत्रावर कापूस, सोयाबीन आणि उडदाचा पेरा सर्वाधिक झाला आहे. पेरणी समाधानकारक असली तरी पावसाने दांडी मारल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील अशोक साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते इंद्रनाथ थोरात यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी चाकू हल्ला करून लुटमार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. श्रीरामपूर राहुरी मार्गावर मंगळवारी दुपारी घडलेल्या या हल्ल्यात थोरात यांच्या डोळ्याला गंभीर जखम झाली असून हल्लेखोरांनी त्यांच्याकडील रोकड लुटून पलायन केले. ही घटना श्रीरामपूर राहुरी मार्गावरील नरसाळी गावाजवळ मंगळवारी दुपारी घडली आहे. इंद्रनाथ थोरात हे आपल्या कारने अहिल्यानगरहून अक्कलगावकडे जात होते. त्यांच्यासोबत शिवाजी थोरात आणि प्रकाश जगदने हे सहकारी होते. नरसाळी गाव ओलांडल्यानंतर एक कार त्यांच्या मागे आली. या कारमधील अज्ञात व्यक्तीने हातवारे करत थोरात यांना वाहन थांबवण्यास सांगितले. थोरात यांनी वाहन थांबवताच त्या कारमधून 4 अनोळखी व्यक्ती खाली उतरल्या. त्यांनी चाकूचा धाक दाखवत थोरात यांच्या खिशातील रोकड हिसकावली. लूटमार होत असल्याचे लक्षात येताच थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. याचवेळी हल्लेखोरांनी थोरात यांच्या डोळ्याजवळ चाकूने वार केला आणि त्यामुळे त्यांना गंभीर दुखापत झाली आहे.
राहुरी तालुक्यातील राजकीय आणि सहकारी क्षेत्रातील हालचालींना गेल्या काही दिवसांपासून सर्वांचे लक्ष वेधले. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत जनसेवा मंडळाने सर्व 21 जागांवर विजय मिळवत सत्ता काबीज केली. यानंतर कारखान्याचे नवनियुक्त चेअरमन अरुण तनपुरे आणि संचालक हर्ष तनपुरे यांनी मंगळवारी देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे कारखान्याच्या पुनरुज्जीवनाच्या आशा पल्लवित झाल्या असून स्थानिक राजकारणातही नव्या चर्चांना उधाण आलेलं आहे. याशिवाय माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या संभाव्य पक्षांतराची चर्चा तालुक्यात रंगत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.